Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरमधला अत्यंत महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, तो म्हणजे टेन्स. आता टेन्स म्हणजेच काय, तर काळ. आता इंग्लिश बोलण्यासाठी तुम्हाला टेन्स माहिती असणं गरजेचं आहे, कारण कोणतीही व्यक्ती टेन्स माहिती असल्याशिवाय इंग्रजी बोलूच शकत नाही. म्हणूनच इंग्रजी बोलायला जर तुम्हाला शिकायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता इथे बघा, मी एक टेन्सचा हा चार्ट तयार केलेला आहे. तर टेन्सचे एकूण मुख्य तीन प्रकार आहेत, म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला काळ म्हणतो. तर त्याचे तीन मुख्य प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे वर्तमान काळ, त्यालाच इंग्रजीमध्ये प्रेझेंट टेन्स असं म्हणतात. त्यानंतर दुसरा आहे पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ. त्यानंतर तिसरा आहे फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ. आता या तिघही काळांचे आणखीही चार उपप्रकार आहेत. बघा, मी इथे लिहिलेलं आहे सिम्पल म्हणजे साधा, कंटिन्युअस म्हणजे चालू, परफेक्ट म्हणजेच पूर्ण आणि परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे चालू पूर्ण. म्हणजेच आता प्रेझेंट टेन्सचा पहिला प्रकार आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, म्हणजेच काय, तर साधा वर्तमान काळ. त्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. हे प्रेझेंट टेन्सचे हे चार प्रकार आहेत. त्यानंतर तसेच पास्ट टेन्सचे म्हणजे भूतकाळाचे सुद्धा अजून चार प्रकार आहेत. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ, पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळ, त्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ, त्यानंतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. हे भूतकाळाचे असे चार प्रकार आहेत. त्यानंतर तिसरा आहे फ्युचर टेन्स. त्यातला पहिला प्रकार आहे सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. त्यानंतर फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भविष्यकाळ. त्यानंतर फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. त्यानंतर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. तर अशा प्रकारे ह्या टेन्सचे एकूण असे हे 12 प्रकार आहेत आणि या 12 प्रकारांचे मी इथे स्ट्रक्चरसुद्धा लिहिलेलं आहे की कोणत्या काळामध्ये कोणत्या काळाचे स्ट्रक्चर हे कसं असेल. तर आता एकच वाक्य म्हणजेच मी काय करणार आहे की एकच क्रियापद घेऊन प्रत्येक टेन्समध्ये आणि त्या प्रकारामध्ये सुद्धा ते वाक्यामध्ये कसा बदल होत जाईल ते तुमच्या हळूहळू लक्षात येणार आहे. तेव्हा तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
आता इथे बघा, आपण सर्वात पहिला काळ बघणार आहोत सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ. आता साध्या वर्तमान काळामध्ये रचना कशी असते? तर बघा, सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता असतो, त्यानंतर V1 form म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि सर्वात शेवटी असतो ऑब्जेक्ट. पण बेसिक स्ट्रक्चर काय आहे? तुम्ही काय लक्षात ठेवलं तरी चालेल की सब्जेक्ट, कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. तर आता मी स्पीक हे एकच क्रियापद घेऊन आपण ह्या सर्व काळातले वाक्य तयार करणार आहोत. तर आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आपण घेणार आहोत I. I म्हणजेच काय? तर मी, म्हणजेच इथे कर्ता येणार आहे आय. त्यानंतर आपण क्रियापद घेणार आहोत स्पीक. आता V1 फॉर्ममध्येच हे क्रियापद आपल्याला घ्यायचे असते प्रेझेंट टेन्समध्ये, सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये, म्हणून आपण इथे घेणार आहोत I speak. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे साध्या वर्तमान काळामध्ये येणार आहे, I speak. आता ऑब्जेक्ट म्हणून मग तुम्ही इथे काही घेऊ शकता ऑब्जेक्ट. त्याचप्रमाणे इथे स्पीकऐवजी तुम्ही इथे दुसरं कोणतंही क्रियापद घेऊ शकता, I eat किंवा I play किंवा I write. मी इथे घेतलेला I speak म्हणजेच काय? मी बोलतो किंवा मी बोलते, अशा प्रकारे. आता हा साधा वर्तमान काळ झाला. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत साधा भूतकाळ. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साध्या वर्तमान काळातून जेव्हा आपण साध्या भूतकाळामध्ये एखादं वाक्य रूपांतरित करतो, ट्रान्सलेशन करतो त्याचं, तेव्हा त्याचं स्ट्रक्चर कसं असेल, ते वाक्य कसं बदलेल. तर इथे बघा, स्ट्रक्चर कसं आहे. सब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्ता घ्यायचाच असतो पहिल्यांदा. त्यानंतर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच V2 form. इथे आपण V1 form घेतला, क्रियापदाचं पहिलं रूप घेतलं. इथे आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचं दुसरं रूप आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. तर आता हे वाक्य मग कसं येणार आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय. आणि स्पीक ह्या क्रियापदाचा V2 form किंवा या क्रियापदाचे दुसरे रूप मग काय असते? Spoke, SPOKE, I spoke. बघा, म्हणजेच काय? मी बोललो किंवा मी बोलले. त्याचप्रमाणे तुम्ही इथे दुसरं क्रियापदसुद्धा वापरू शकता. जसं इथे आपण ईट वापरलं, I eat. आता इथे येईल I ate किंवा I write जर घेतलेलं असतं तर I wrote, I played. अशा प्रकारे मग तुम्ही हे साध्या भूतकाळामध्ये इथे वाक्य तयार करू शकता. इथे I speak आलं, क्रियापदाचं पहिलं रूप आलं. इथे I spoke आलं, म्हणजेच क्रियापदाचं इथे दुसरं रूप आलं. आता त्याचप्रमाणे आता साधा भविष्यकाळ बघा, सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. आता याची रचना कशी असते? सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते विल, हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळातलं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते V1 form म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. आता इथे बघा, तुम्ही म्हणाल की आय नंतर तर आपण शॉल वापरतो, पण ग्रॅमॅटिकली जर तुम्हाला लिहायचं असेल तर तेव्हा तुम्ही ग्रॅमॅटिकलनुसारच इथे लिहायचं आहे. पण स्पीकिंग इंग्लिशमध्ये आता सर्व सब्जेक्टसोबत विल हेच सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते. म्हणून आपण इथे घेणार आहोत सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय. त्यानंतर घ्यायचं असते will, I will. आणि त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे इथे जे आपण घेतलेलं आहे तेच आपण इथे घेणार आहोत, I will speak. बघा, अशा प्रकारे मग हे साधा भविष्यकाळातलं हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. I will speak म्हणजेच काय? मी बोलेन. किंवा I will eat, I will write, मी लिहेन, मी खाईल. आता इथे घेतलेलं आहे I will speak म्हणजेच मी बोलेन. अशा प्रकारे मग हे साधा भविष्यकाळातलं वाक्य इथे तयार झालेलं आहे. बघा, साधा वर्तमानकाळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळामध्ये अशा प्रकारे हे एक वाक्य इथे बदलत गेलेलं आहे. त्यानंतर आता दुसरा प्रकार बघूया, चालू काळ. आता त्यामध्ये आपण सर्वात आधी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच काय तर चालू वर्तमान काळ बघणार आहोत. आता मग चालू वर्तमान काळामध्ये बघा इथे रचना कशी आहे. सर्वात आधी आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर एम, is, R सहाय्यकारी क्रियापदे वर्तमान काळामध्ये ही वापरली जातात, कर्त्यानुसार वापरली जातात. एम, is किंवा आर यापैकी योग्य ते सहाय्यक क्रियापद. त्यानंतर घेतलं जाते V1 plus ING, म्हणजेच क्रियापदाच्या पहिल्या रूपाला ING प्रत्यय लावला जातो आणि सर्वात शेवटी घेतलं जाते मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता हेच आपण आता चालू वर्तमान काळामध्ये वाक्य ट्रान्सलेट करणार आहोत. मग आता इथे सब्जेक्ट कोणता आहे आपला? आय. बघा आय. त्यानंतर आय नंतर वर्तमान काळामध्ये नेहमी काय घेतलं जाते? एम, म्हणजेच इथे येणार आहे I am. त्यानंतर क्रियापद कोणतं आहे? स्पीक. मग आता आपल्याला काय करायचं आहे? त्याला ING प्रत्यय लावायचा आहे. म्हणून कसं येणार आहे? Speak, speaking. म्हणून इथे काय येणार आहे? I am speaking, SPEAKING. बघा, चालू वर्तमान काळामध्ये हे वाक्य तयार झालं, I am speaking. म्हणजेच याचा अर्थ काय झाला? मी बोलत आहे किंवा मी बोलतो आहे, म्हणजे क्रिया सुरू आहे, म्हणून इथे ING form असलेलं आपण क्रियापद वापरलेलं आहे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, चालू भूतकाळ. बघा, पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळ. आता याची रचना कशी येणार आहे बघा, सब्जेक्ट सर्वात आधी येणारच आहे. त्यानंतर इथे बदल काय झालेला आहे बघा, फक्त इथे वॉज किंवा वेअर भूतकाळातली जी सहाय्यकारी क्रियापदं आहेत त्यापैकी योग्य ते क्रियापद कर्त्यानुसार तुम्हाला इथे घ्यायचं असते. वर्तमान काळामध्ये क्रियापद काय वापरलं? एम, is, R यापैकी योग्य ते क्रियापद वापरायचं असते. आणि भूतकाळात फक्त काय बदल झाला बघा, इथे क्रियापद फक्त वॉज किंवा वेअर वापरायचं भूतकाळातल्यामुळे. बाकी स्ट्रक्चर बघा, इथे क्रियापदाचा ING प्रत्यय असलेले रूप घ्यायचं, सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे बदल फक्त कुठे झालेला आहे.
बदल फक्त सहाय्यकारी क्रियापदामध्ये काळानुसार हा होत असतो. बघा, मग आता याचं वाक्य कसं येणार आहे? सब्जेक्ट काय आहे? आय. कर्ता कोणता आहे? I. I. I नंतर एकवचनी कर्ता आहे, त्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद वापरतो वॉज, म्हणजेच I was. आणि इथे आपल्याला इथे सुद्धा घ्यायचं आहे क्रियापदाचं ING प्रत्यय असलेले रूप, म्हणजेच I was speaking. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. I was speaking याचा अर्थ काय झाला मग? मी बोलत होतो इथे, किंवा मी बोलत होते, किंवा मी बोलत होतो. आणि इथे काय आहे? मी बोलत आहे किंवा मी बोलतो आहे, आणि इथे मी बोलत होतो, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच काय, तर चालू भविष्यकाळ. आता याचं स्ट्रक्चर कसं आहे इथे बघा. सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे will be, त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप ING प्रत्यय असलेले, आणि त्यानंतर घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय म्हणजेच मी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते will be, I will be. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप, त्याला ING प्रत्यय, म्हणजे I will be speaking. बघा, अशा प्रकारे मग हे इथे फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळामध्ये हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. I will be speaking म्हणजेच काय? भविष्यामध्ये मी बोलत असेल, भविष्यामध्ये बोलण्याची क्रिया ही सुरू असेल. म्हणजे अशा प्रकारचं वाक्य जर तुम्हाला बोलायचं असलं की भविष्यामध्ये मी ही करत असेल, क्रिया चालू असेल भविष्यामध्ये, त्याबद्दल तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही ही रचना वापरून मग तिथे क्रियापद तुम्ही कोणतंही टाकू शकता. आता मी इथे स्पीक घेतलेलं आहे म्हणून इथे वाक्य आलेलं आहे I will be speaking, म्हणजेच मी बोलत असेल. अशा प्रकारे बघा, यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की इथे चालू काळ, मग तो वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ असला तर कुठे बदल झालेला आहे, तर सहाय्यकारी क्रियापदांमध्ये इथे बघा बदल झालेला आहे, बाकी रचना तशीची तशी आहे. हे लक्षात तुमच्या पटकन येईल. आता पुढचं बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच काय, तर पूर्ण वर्तमान काळ. आता पूर्ण वर्तमान काळामध्ये इथे बघा आता रचना कशी आहे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय. त्यानंतर घ्यायचं आहे हॅव किंवा हॅज हे वर्तमान काळातली सहाय्यकारी क्रियापदे. बघा, म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय आहे, ही आहे, शी आहे, इट आहे का वी आहे, दे आहे, ते बघून त्यानुसार मग हॅव किंवा हॅज हे वापरायचं असतं. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचं तिसरं रूप, म्हणजे जे काही क्रियापद असेल, आता आपण स्पीक हे क्रियापद घेतलं आहे, त्या क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचं. मग आता ह्या रचनेनुसार आता आपण वाक्य करूया. सब्जेक्ट आहे I. I नंतर काय वापरलं जाते सहाय्यकारी क्रियापद? हॅव, म्हणजेच इथे येणार आहे I have.
आता इथे जर ही, शी, इट असतं, ही तर इथे आलं असतं हॅज. शी हॅज म्हणजे एक वचनी तृतीय पुरुषी असलं तर हॅज. आणि इथे we have, they have, I have अशा प्रकारे हॅवचा वापर इथे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजे स्पीक. स्पीक, स्पोक आणि तिसरं रूप आहे स्पोकन. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. I have spoken म्हणजेच काय? मी बोललो आहे. म्हणजे बोलण्याची क्रिया ही वर्तमान काळामध्ये पूर्ण झालेली आहे. म्हणूनच काय लिहिलेलं आहे इथे? I have spoken, मी बोललेलो आहे किंवा बोललेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढचा टेन्स बघा, पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच काय तर पूर्ण भूतकाळ. आता बघा, याचं स्ट्रक्चर कसं आहे इथे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे हॅड, त्यानंतर घ्यायचं आहे V3 form म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आता सब्जेक्ट म्हणजेच आपण कर्ता घेतलेला आहे आय. आता इथे कर्ता कोणताही असू शकतो, I, we, you, they, he, she, it, कोणताही कर्ता. त्या कर्त्यानुसार मग तुम्हाला इकडे have has वापरायचं असते. पण बघा, इथे भूतकाळामध्ये कर्ता कोणताही असला तरी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते. म्हणून आपण इथे घेणार आहोत I had, नंतर क्रियापदाचे तिसरे रूप काय आहे स्पीकचं? आता सांगितलं स्पीक, स्पोक आणि स्पोकन. बघा, I had spoken म्हणजेच काय? मी बोललो होतो. इथे आहे मी बोललो आहे, इथे आहे मी बोललो होतो. त्यानंतर नेक्स्ट बघा, फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच काय तर पूर्ण भविष्यकाळ. आता त्याची रचना बघा इथे दिलेली आहे. सर्वात आधी तर आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं असते will have, त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे तिसरे रूप आणि सर्वात शेवटी असतो ऑब्जेक्ट. आता सब्जेक्ट कर्ता कोणता घेतलेला आहे आपण? आय. नंतर आपल्याला घ्यायचं असते will have, I will have, त्यानंतर आहे क्रियापदाचे तिसरे रूप. क्रियापद आहे स्पीक, त्याचं तिसरं रूप आहे स्पोकन. बघा, I will have spoken म्हणजेच काय तर मी बोललेलो असेल भविष्यामध्ये, पूर्ण क्रिया झालेली असेल भविष्यामध्ये बोलण्याची, म्हणून I will have spoken म्हणजेच मी बोललेली असेल किंवा मी बोललेलो असेल अशा प्रकारे. आता इथे बघा, तुम्हाला या वाक्यांवरून फरक लक्षात येईल. बघा, I have spoken, इथे हॅव सहाय्यकारी क्रियापदाला वर्तमान काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये. त्यानंतर इथे पूर्ण भूतकाळामध्ये I had spoken, म्हणजे इथे फक्त काय बदललं? सहाय्यकारी क्रियापद बदललं. हॅव ऐवजी भूतकाळामध्ये आपण काय वापरलं इथे? हॅड वापरलं. त्यानंतर पूर्ण भविष्यकाळामध्ये बघा, I will have spoken. इथे सुद्धा बघा काय बदललं, फक्त will have हे सहाय्यकारी क्रियापद इथे आलेलं आहे. सब्जेक्ट आणि क्रियापदाचे तिसरे रूप प्रत्येक काळामध्ये आलेलंच आहे. म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळ किंवा पूर्ण भविष्यकाळ किंवा पूर्ण भूतकाळ, कोणताही पूर्ण काळ असला तरी आपण क्रियापदाचे तिसरे रूपच प्रत्येक ठिकाणी वापरत असतो, हे लक्षात ठेवायचं. फक्त बदल झालेला आहे सहाय्यकारी क्रियापदामध्ये. असं घेतल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येईल की कसा कसा क्रियापदांमध्ये बदल होत गेलेला आहे. आता नेक्स्ट बघा, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ. आता चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच काय? काही क्रिया पूर्ण झालेली असते आणि ती चालूसुद्धा असते. असं जेव्हा आपल्याला सांगायचं असते तेव्हा आपण काय वापरतो? चालू पूर्ण वर्तमान काळ. आता याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते सर्वात आधी आपण बघूया. तर सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच काय घेतला जातो? कर्ता घेतला जातो. त्यानंतर कर्त्यानुसार हॅव किंवा हॅज याचा वापर केला जातो. त्यानंतर घेतला ते बीन. त्यानंतर घेतला ते क्रियापदाचे ING form असलेले रूप, ING प्रत्यय असलेले रूप, V1 form आणि ING प्रत्यय. त्यानंतर ऑब्जेक्ट. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की चालू पूर्ण वर्तमानकाळ असेल, भूतकाळ असेल किंवा भविष्यकाळ असेल, त्यामध्ये सिन्स किंवा फॉर या प्रेपोजिशनचा वापर हा केला जातो. कारण ती क्रिया तुम्ही केव्हापासून करत आहात ते तुम्ही त्या काळामध्ये सांगत असता, त्यामुळे तुम्हाला त्या प्रेपोजिशनचा वापर हा करावा लागतो. आता इथे बघा, ह्या रचनेनुसार आता आपण इथे वाक्य तयार करूया. सब्जेक्ट कोणता आहे? आय. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? हॅव किंवा हॅज. I नंतर आपण काय घेत असतो? हॅव. म्हणून आपण घेणार आहोत I have, नंतर घ्यायचं आहे बीन, I have been. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापदाचा ING प्रत्यय असलेले रूप. क्रियापद आहे स्पीक, म्हणजे स्पीक, त्याला ING प्रत्यय म्हणजेच स्पीकिंग. बघा, I have been speaking. आता मी इथे शॉर्टमध्येच घेणार आहे. आता I have been speaking. आता इथे आपल्याला काय वापरावं लागते? मी आताच सांगितलं, I have been speaking for half an hour म्हणजेच काय, तर मी अर्ध्या तासापासून बोलत आहे. म्हणजेच काय, क्रिया चालू पण आहे आणि थोड्या प्रमाणात इथे पूर्ण पण झालेली आहे. अशा प्रकारचं वाक्य जेव्हा आपल्याला इंग्रजीत बोलायचं असते तेव्हा या प्रकारचं काळ हा वापरला जातो. म्हणजे चालू पण असते क्रिया, थोड्या प्रमाणात पूर्ण पण झालेली असते, पण त्यासाठी प्रेपोजिशन मग काय वापरलं जाते? सिन्स किंवा फॉर. म्हणजेच I have been speaking for half an hour अशा प्रकारे ते वाक्य येते. आता नेक्स्ट बघा, पुढचं आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. आता याचं स्ट्रक्चर बघा कसं आहे. सब्जेक्ट, त्यानंतर घ्यायचं असते हॅड, त्यानंतर घ्यायचं असते बीन आणि नंतर क्रियापदाचं ING प्रत्यय असलेलं रूप, सर्वात शेवटी असतो ऑब्जेक्ट. आता इथे बघा, इथे सब्जेक्ट आहे आय, नंतर घ्यायचं आहे had been, I had been, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? ING प्रत्यय असलेलं क्रियापद, ते आहे आपलं स्पीक, त्याचं आपण घेणार आहोत स्पीकिंग. बघा, आता इथे सुद्धा मी सांगितलं की अशा प्रकारच्या चालू पूर्ण काळामध्ये मग तो तिघी काळामध्ये फॉर किंवा सिन्स हे प्रेपोजिशन वापरलं जाते. म्हणजे आता इथे सुद्धा कसं ना, I had been speaking for half an hour, म्हणजेच काय की मी अर्ध्या तासापासून बोलत होतो किंवा बोलत होते, अशा प्रकारे हे वाक्य येणार आहे. इथे मी अर्ध्या तासापासून बोलत आहे आणि मी इथे अर्ध्या तासापासून बोलत होतो. क्रियापदामध्ये काय बदललं? इथे have bin आलेलं आहे, इथे हॅड बीन आलेलं आहे, हे तुमच्या लक्षात येईल. आता पुढचं आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता यात कसा बदल झालेला आहे ते तुमच्या लक्षात येईल वाक्यावरून, म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. ते स्ट्रक्चर काय आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर घ्यायचं असते will have plus bin, म्हणजेच काय will have bin, त्यानंतर क्रियापदाचं ING प्रत्यय असलेलं रूप, सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. अशा प्रकारे हे चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये रचना असते. आता बघा, मग हे वाक्य कसं येणार आहे? आय नंतर will have been, I will have been, नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापदाचा ING असलेलं, ING प्रत्यय असलेलं रूप, ते आहे स्पीकिंग. बघा, I will have been speaking म्हणजेच याचा अर्थ काय झाला? मी अर्ध्या तासापासून बोलत असेल फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये. अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं असेल, I will have been speaking for half an hour, म्हणजेच ह्या काळामध्ये तुम्हाला सिन्स आणि फॉर या प्रेपोजिशनचा वापर हा करावाच लागतो. कारण का तर ती क्रिया त्यावरून आपल्याला कळते की ती क्रिया थोड्या प्रमाणात पूर्ण झालेली आहे आणि आतासुद्धा ती सुरूच आहे. अशा प्रकारे बघा, आता इथे सुद्धा या वाक्यांवरून तुमच्या लक्षात येईल की इथे काय बदल झालेला आहे. इथे सहाय्यकारी क्रियापद have bin वर्तमान काळ असल्यामुळे, इथे भूतकाळ असल्यामुळे भूतकाळी हॅड बीन आणि इथे भविष्यकाळ असल्यामुळे इथे आलेलं आहे will have been. म्हणजेच याच्यावरून अशा प्रकारे आपण इथे वाक्य घेतलेले आहे, त्यावरून तुम्हाला त्या काळामध्ये त्यांच्या सहाय्यकारी क्रियापदामध्ये कसा बदल होत गेलेला आहे ते तुमच्या सहजपणे लक्षात येईल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेन्सचे जे 12 प्रकार आहेत, 3 मुख्य प्रकार आणि त्या तिघांचे अजून जे 4-4 प्रकार आहेत त्या सर्वांचे आपण इथे एक्झाम्पल सहित स्ट्रक्चर सहित सर्व बघितलेलं आहे. तर मला असं वाटते की हा व्हिडिओ तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही तो पुन्हा पुन्हा बघा, म्हणजेच तुम्हाला हे स्ट्रक्चरनुसार वाक्य एखादं कसं तयार होईल ते तयार होते ते सहज लक्षात येईल. आणि या प्रकारे तुम्ही साध्या वर्तमान काळातलं 4 वाक्य, त्यानंतर भूतकाळातलं, म्हणजे प्रत्येक काळामधले 4-4 वाक्य तुम्ही लिहून, म्हणजेच प्रेझेंट टेन्सची 4 वाक्य, अशा प्रकारे वेगळं क्रियापद वापरून पास्ट टेन्सची 4 वाक्य म्हणजे चारही काळातली, त्यानंतर फ्युचर टेन्सची 4 वाक्य चारही काळातली, स्पीक हे क्रियापद न वापरून ईट हे क्रियापद, EAT ईट हे क्रियापद वापरून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अशी 12-12 वाक्य लिहायची आहे. म्हणजेच तुम्हाला तो जास्त सराव होईल आणि हे जे काळ आहेत 12ही काळ ते पूर्णपणे तुमच्या लक्षात येईल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेन्सचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये 12 प्रकारची जी वाक्य जी आपण इथे बनवलेली आहे ते ईट हे क्रियापद वापरून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, तिथे मी ते वाक्य तुमची चेक करणार आहे. Thank you.